thank you शाही राजे स्टिकमचा दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आयोजक किती मिनिट आहे तो अरे वा मीस बुवाचा करतो की शाक कसातात ऐका आणि म्हणून या ठिकाणी बोंचा डायलॉग पैसा आलं है ना पहिला पैसा आलं ते पहिला पैसे घेतो बक्षीस वासत आणि बुवांचा बुवा आज तुमचा लावतो बोलत जाता जाता कसा तो ऐका बुवा आणि म्हणून चंद्रकांत भागीरथी श्रीपद भोळ हो दादा एक निसीम शक्ति तुझ्याचे चाहते आहेत दादांच्या माध्यमातून खास मागाशी गायल्या स्तवनासाठी दोनशे एक रुपयाचा बहारदार पण देऊ शकाने करतो संदीप चंद्रकांत सावंत आंबवरी देवरू दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आले म्हणाचा मजला करतो माझे बंधू आणि आजच्या आयोजनातील एक भाग प्रसन्न दा पाणावे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय त्यांची फरमाईश आहे विसरले तुझ्यासाठी हसले मी विसरले त्याचप्रमाणे विप्लव जाधव माझ्या शेजारच्या गावचे सुपुत्र आहेत निनवरे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयांचा आलाय मानाचा करतो त्याचप्रमाणे ग्रामदेवता श्री सोमभा राघोबा विठलाई जुगाई प्रसन्न मौजे मोरडे या गावचे राजेश निकम चाहते गणेश गुराव आणि राकेश गुराव दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयांचा बहारदार पारदोषिक आलाय मानाचा मजरा करतो त्याचप्रमाणे राजेश भवनचे चाहते अमोल बाईत अक्षय मेळवणकर प्रथमेश कलेरे या माझ्या भावांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहादार पारितोषिक आलाय मानाचा मुद्रा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी गोल्डन इंडिया गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट मॅनेजर शशी दा दादा गोवळकर दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयांचं बहादार पारितोषिक आलाय मानाचा मुद्रा करतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे बंधू उद्या यांचा कार्यक्रम माझ्या शिष्यांसोबत होणार आहे आणि ज्यांचा आज खास करून वाढदिवस आहे सन्माननीय तुवाले शाही जितेश दादा गुरव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुम्हाला तुमच्या उद्या कार्यक्रमासाठी खास करून आज ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो त्याप्रमाणे माझे बंधू सुशांत दादा शिरकर एक गोड गळ्याचे शाहीर आहेत दादा देखील याच्या गर्दीमध्ये वेळात वेळी काढून उपस्थित आहेत मानाचा मजरा त्याचप्रमाणे आमचा ढोडकी पटू साहिल केळकर आणि त्यांची संपूर्ण टीम अच्छा या गर्दीमध्ये उपस्थित आहे मानाचा मजरा करतो त्याचप्रमाणे माझे बंधू प्रवीण दादा डोळकोडे त्यांचे मोठे दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत दादा दादा देखील माझा मजुरा सांगा आठवण आठवणी आणि म्हणून या ठिकाणी बघा शाहिरानी आता खडलं ना नक्की आहे ना तर फक्त गोवांच्या वरडू नका हा पैसा कसं झालं माहितीये पण गोवाने आज बाहेर म्हणजे मला वाटलं होतं भागाला भाग आहे ना भागाला भाग गोवा देतील पण आज आज सांगून गेलंय पण त्यांनी बोवा जशी आहे तशी वारी करा कारण त्याला माहितीये दुसरी वारी त्यांचीच वांग्याला लावून जातात पण झालंय कस झालंय कस बडी बडी बाते काय बोला बडी बडी बाते आणि ढोंगण खायला ते लांबे बोनचा म्हणून म्हणून सांगतो आधी बरंच काही काय काही काय ते मला बोलायचा प्रयत्न करत होता पण तेवढा तोंडाला टाला पण लावत होत पण बोवा मी काय बघाशी म्हणाल मी बघाशी काय म्हटलं रेकॉर्डिंग आहे सतराशे समोर कॅमेरा बघा मित्रांनो काय म्हणतो मी काय बघाशी बोललो की शाहिरांचा कार्यक्रम ज्या ज्या वेळेस माझ्यासोबत होतो त्या त्या वेळेस ते घर एवढे भारी गातात की त्यांचे घर प्रसिद्ध होतात बरोबर आहे ना आता जो माकड तोड्याचा आहे त्याला कोण पण कालाच नव्हतं पण मी असं म्हटलं नाही की मी पांढऱ्या पायाचा आहे म्हणून धडकी बरो दादा जर असा बोललो असेल तर आजच्या वारीचा विडा एकदा घेऊन जाईल बोला बघा काय बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललो नाही ह्यांच्या कानात होईल पहिलं बाकीच बाजूचा कानात कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी फक्त काय बोललो की गण घर माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगून त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या पायाचा बोललो आणि मला खरं सांगा मित्रांनो है का है, का है जर मी ह्या शाहिर्यांची त्यांची गण आजही माझी पोरगी पण बोलते माझी पोरगी पण अग सांग मुलांच्या मनात जर तुमचे गण बसले मी तुमचं कौतुक करतोय की नाही करतोय ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश बुवाचा आवाज आवडतो का नाही आपला तो बाबू आणि लोकांचा नको काय घर तालाचा काला सुनाचा पत्ता तो बो म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यात साडेसात राजेश बोवा किंचा म्हणता बोवा तुम्हाला हा जोडून विनंती आहे मी तुम्हाला सांगितले परवाच्या कार्यक्रमात का नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असेल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो म्हणून तुम्हाला सांगितलं आहे सौंदर्य मधला राजेश निकाम परत मला पाडू नका खरं सांगतो हे माझ्या सोबत करायच्या पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला पण असूया आलू आलू घेतो गोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसात राजेश आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच आहे फक्त लक्षात ठेवा पहिला विषय पहिला विषय का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको हो ना म्हटतं शजारी बाही तुमचा या माझ्या पोरांना पाघू द्या हो ना बर आहे ना हो ना बर आहे पाठ आसते कशी माऊ लांब ये ना सशाची पाठ आसते कशी माऊ आणि चेंग्या बोले आता बो आल्या म्हणतील एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ काय म्हणतील सात आठ नऊ चक्रीया बोले देत तुम्हाला बोल ऐका अरे शजागिर बाई तुमचा टी व्ही या माझ्यापर्न पाहू द्या माझ्या बाबूला है ना कुठ तो आहे का केलेलं विषय कसा आहे बघा एका एका शापान त्या नारदा, नारद नारद मुलींमुळे त्या वाल्याचा वाल्मिकी झाला सुशांताला बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतो यांच्या भागाला भाग यांना जमला पण भागाला भाग यांना भागाला भाग माझ्या जमला मी यांना माझ्या गवलगीची कठीण जमली मला प्रश्न विचारतात त्यांना कठीण जमली ना म्हणून सर्वांनी केले तुम्हाला निवडणार आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात बो भेद भेद तुम्हाला छेद मारतो बघा कुठं कुठं म्हणून म्हणतोय नारदाचा विषय का तो नारदानं वाल्या कोयला उद्देश दिला म्हणून वाऱ्याचा वाल्मिक कसा झाला बो ऐका अरे केले होईल पाप मग त्याची परीक्षा घेशील काय अस नारदमुनी सांगतात माझ्या गोळ्याला परीक्षा घेशील काय मग माझ्या संगतीला येशील काय नारदमुनी वाझ्याला म्हणताय तू एवढं पाप केलंस पण आज तुझ्या सहभागी व्हायला तुझी बायक बरोबर तुझ्या सोबत नाही म्हणून म्हणताय अरे माझ्या सोबत येशील काय गाड्या तू ते काय म्हणतात आरो माझ्या सोबत येशील काय अरे गाड्या तू रोज माझ तोंडात घेशील काय माझ्या सोबत

शिलकाय घड्यातून हे शिलकाय संघाती माध्यमातून पाचशे एक रुपयाच बहारदार पारितोषिकायला आहे बघा मित्रांनो दुसरा मुद्दा असा तुम्हाला कंटाळला येत नाही ना कंटाळलं नाही ना रे आम्ही सांगतोय दुसरा बोललो काय म्हणाले की आज म्हणतात करतो पाच मिनिटात त्यांचा लग्न जाऊन जातो दुसरा ऐका कसा तो बघा काय म्हणाल भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी करगी बांधाय बाईची बाजू म्हणतोय आता धोडका यांच्याकडेच आहे धोडका कोणाचा आज यांचा सोबत घेऊन बसताव ना कोतवाल त्यांना सांगा मनाला अगदी रगात हे पर्यंत सांगा दादा लोडक्याची म्हणून सांगतोय का दुसरा म्हणता काय म्हणाले म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असती जो काय कलगीतुरा कळतो त्यातला अभ्यास जो काय हाय तो फक्त आमचं आंबोरे भुवनच कळतो बाकीचं सगळं खुल आहे मी का मगाशी म्हटलं माहितीये आकापासनं बॅगा बिघा का भरल्या ते तुमच्यासारख्या नाही करायचं तुम्ही फक्त पैसा पैसा करत तुम्ही वा लेख जेव्हा एखादा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेर आपली येताना मी पण वाट बघत नाही एवढा हा माझा कोकण करता गणपती बाप्पाची बो वाट बघत असतो पण तुमच्यासारखे तुम्ही फक्त दोडका आणि बोडकाच करत असा बो आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता गोव्हानच्या गवळीची गोवा कठीण आणले पण देत नाही देत नाही बुवा तेवढा वेळ आहे महत्वाचा मुद्दा नको नको प्रश्न उत्तराचा आज ते काय माझ्या प्रश्न बोलले नाही पण गोवनचा विषय विषय आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेलय मगाशी की बारी हवी कशी म्हणतात करा विषय आणलाय बघा गोवनच्या प्रश्नाचा आणि ते मगाशी काय म्हणाले मी तेवढं आजच्या या कार्यक्रमाला जाणकार म्हणत बसले गावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू ते काय म्हणाले की तुमच्या जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माझी लाभ हे हे रिसर हे गेल्या वर्षा फक्त सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेव्हा निकांचा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठल्याही शाहिल्याने न फोडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनान मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नाकाला झिम लावता व्हाय ना देवादिकांच्या सहयोग ग्रंथाचं नाव बुवा कुठला शायरी सांगत नाही सांगता आज तुम्हाला माझा चॅलेंज आहे बोवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बोवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही भुशाच्या वाढताना आहे ना बडी बडील बाते ढंग खायला मग तुमचा ग्रंथ घेऊन या देवादिकांच्या सोयींवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आणि मग विषय बसला या चोरासारख्या बुवा बोक पलवाटा नाही काढायचे राजेश मुंबाड्या गुरुचा पाडवायचा उत्तर दुसऱ्या बाजू घेऊन द्या विषय जर बरोबर असेल गोवाचा साक्षर तुमचा सर्वांनी शांत का शेतीमध्ये काम करताना कमरेला आकडी कोहिती बांधून तू नांगर घर म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतभूमी कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं शाहीर विषय का माझ्या वाचनातून जो विषय केलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घराणं मान्य करता येईल दोन मिनिटं थोडी अजून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी हो आणि पाच मिनिटं जास्त घेतलेला आहे हा म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्या मला द्या फक्त पाच मिनिटं ऐका विषय महत्वाचा विषय डिस्कस करू नका ऐका तें� हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर बोवा ते वरदान त्या धरणी ना त्या बळीराजाला दिलं ते वरदान असं होत की जेव्हा बळीराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मानाने त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकत म्हणून तुला माझं असं वर्णन आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्या जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बोहा गेलय जर खरं असेल तर प्रामाणिकपणाने या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय ऐका दुसऱ्या विषयी द्या तो दुसऱ्या विषयी ऐका बोला मग कशी म्हणतात ना आई आवल्यात म्हणतात रांडची विशेष असं राहतात त्याच म्हणून काय म्हणतो विषय कौरव आणि पांडवांचं युद्ध होत काय मित्रांनो कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होतं कौरव डावा लावतात कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून मी शिव भाषा करू नको भरची बरोबर आहे ना गोवा धाडीत पण राहतात आणि मिशीत पण घालतात चला ढेकना कुठल्या कुठं शिरतील पता लागायचं नाही म्हणून म्हणतो अरे तू मारून मी शेवर भाषा करू नको वरची मग कटावात लावून दिसल अरे कटावात लावून दिसल बुवा तुझ्या तू घरची कटावात लावून दिसल बुवा तुझ्या तू घरची कटावात लावून दिसल

म्हणून बोवा जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय बारिश वेळेच्या जरी हा राजेश मी गेल्या वर्षी तर कुठे आतवरती करा किरण किरणदा गवनी कुठल्या गेल्या वर्षी सौंद मध्ये या गोवांसाठी माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीला सांगतोय माझ्या नावाच्या पुढे कुणीही सप्तस बादशा लावायचा नाही ही माझी सर्वांना हात सोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून मी एवढा मोठा आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाची धूळ आहे त्याच्यामुळे माझ्या नावाच्या पुढे बादशाह कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कोणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरा आग लावा पुढं माझ्या नावा पुढे लावायचा नाही म्हणून सांगतोय पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय हो हे मग अशी बोललोय अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आणि उद्या एका शिष्याची बारी याच रंगमंचावर बार। अरे मेले तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे चालवायला पण तुम्ही ठेवलं नाही ना हे जे ए भावानो तुम्ही पण माझे चांगले मित्र हे नुसत्या बुवाच्या सोपड्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही वजाला कारुनात त्यातना काहीतरी शिका बुवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी शिला घडवा बुड घराण्याचं नाव राखायला नुसता आपलं मरतायत संपूर्ण आणि मोवाच्या चोपड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक खरवाई शिका बोट्या देतोय बारी या ठिकाणी संपवतोय अरे देवांचा तू दे बरे कसा नाही फुटला ना देवांचा तू दे बरे कसा नाही फुटला ना गंध प्रेम प्रीति से पसरने कांध प्रेम प्रीति से पसरने विसरनेुझा सा हसनेसरनेसरनेुझा सा हसने मी

शुभेच्छा देतो माझा रसिक राजा आपण व्यान पे काढून आमच्या कार्यक्रमा ठिकाणी हाऊस घेऊन गेला तुम्हाला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मानाचा मुद्रा करतो आणि शहिरामध्ये मी सांगतो गोवा राग नसावा लो बसावा तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटकांसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची सेवा या ठिकाणी संपन्न झाली असे जाहीर करतो बोल सिकेट मध्ये गजान Oh, <laughs>